गणपती बाप्पा मोर्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली मोदी एक्सप्रेस आम्ही आणतोय गेली बारा वर्ष पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता कित्येक काही वर्षापासून आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेस आपल्याला नाचत गाचत गावी जायचंय येणाऱ्या चार सप्टेंबरला सकाळी दहा वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वरून आपली ही मोदी एक्सप्रेस सुटणार आहे दरवर्षीप्रमाणेच तिकीट बुकिंगसाठी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या देवगड कणकोली मंडळ अध्यक्षांना संपर्क करा अठ्ठावीस एकोणतीस तीस ऑगस्ट हे तीन दिवस आम्ही तिकीट बुकिंगसाठी ठेवलेलं हो आहे येताना आपले तिकीट नक्की घेऊन या चला मग नाचत गाजत साथ चतुर्थीसाठी आपल्या गावाकडे निघूया